भारत माता की वंदे वंदे. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आजच्या या महायुतीच्या रोड शोसाठी आदरणीय खरं आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब येणार होते, पण त्यांनी दिलगीर व्यक्त केली. आदरणीय उद्योगमंत्री उदय सावंत साहेब येत आहे, आदरणीय पालकमंत्री साहेब नामदार गुलाबजी पाटील, आदरणीय आमदार चंद्रकांतजी सोनवणे, जिल्हाध्यक्ष आदरणीय विष्णुदादा भंगाळे, आदरणीय दीपक भाऊ सूर्यवंशी, नितीन भाऊ लड्डा, सर्व पदाधिकारी, सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व महायुतीचे कार्यकर्ते, माता बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं आपण पाहिलं असेल की 2 दिवसापूर्वी आपले मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांचाही रोड शोला झाला आणि महायुतीचं एक वातावरण असं दिसतंय की भाऊ समोर विरोधकच दिसत नाही. आणि पाहिलं असेल तर आज जो बिनविरोधांचा इथे निवडून आले त्यांचा सन्मान झाला. पत्रकारांनी विचारलं की बुवा लोकशाही आहे का नाही. खरं पाहिलं असेल तर विरोधकांनी लोकशाही टिकवली नाही, कारण त्यांनी उमेदवार दिले असते तर लोकशाही टिकली असती, पण लोकशाही त्यांच्याकडे उमेदवार नसल्यामुळे त्यांची जबाबदारी होती विरोधकांची की पण ती लोकशाही ते टिकवू शकली नाही दुर्दैवाने. आणि या माध्यमातून आज सर्व उमेदवार आले, मी त्यांचंही मनोपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज आपण सर्वांना नम्रपणे आवाहन करतो की आज जळगाव महापालिकेच्या 2026च्या निवडणुकीला महायुतीच्या कमळ असेल, धनुष्यबाण असेल, घड्याळ असेल, त्याला आपण सर्वजणांनी आशीर्वाद द्यावे व त्यांना सेवेची संधी द्यावी. आज बघत असाल तर गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आज आपल्या महायुतीचं सरकार आहे, केंद्रात इंडियाचं सरकार आहे. ह्या माध्यमातून महापालिकेचं कर्जमुक्तीचा विषय असेल, केंद्राच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील, मला वाटतं आपण बघत असाल तर आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय पालकमंत्री असतील, आमदार गिरीश भाऊ असतील, यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या सहकार्याने जळगाव शहराचा विकास आपल्याला करायचा आहे. बराच विकास झालेला आहे, आम्ही म्हणणार नाही सर्वच कामं झाली, काही कामं राहिलेली याची जाणीव आम्हाला आहे. येणाऱ्या काळामध्ये राहिलेली कामं आम्ही पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. पण या गोष्टीचं आम्हाला समाधान आहे की मागच्या 5 वर्षामध्ये आपण महायुतीच्या सरकारमध्ये किंवा 2014 ते 19मध्ये सुद्धा महायुतीचं सरकार होतं, त्या काळामध्ये सुद्धा आम्ही बरेच कामं करू शकलो, महापालिका कर्जमुक्त करू शकलो. आदरणीय पालकमंत्र्यांच्या आशीर्वादाने शिवाजीनगरचा ब्रिज असेल, आदरणीय आसोदा गेटचा ब्रिज असेल, पिंपळाचा ब्रिज असेल, शिव कॉलनीतल्या ब्रिजचं भूमिपूजन झालेलं आहे, नवीन MIDC असेल, बायपास सुरू झालेला आहे, समांतर रस्ते असतील आणि कितीतरी सांगण्यासारख्या खूप गोष्टी, पण वेळ कमी असल्यामुळे एवढंच सांगेल की आज जे भरीव कामं होती ते सर्व कामं मार्गी लागलेली, मूलभूत सुविधासाठी निधी आज काल परवाही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आता या उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की निधी आम्ही कमी पडू देणार नाही आणि महायुती सरकारमध्ये जळगाव महापालिकेसाठी निधी कमी पडणार नाही असं आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि राहिलं DPDCची चाबी तर पालकमंत्री साहेबाजवळ ते केव्हाही खोलता येते आपल्याला आणि त्याच्या माध्यमातून मला वाटतं तोही निधी आपल्याला कमी पडणार नाही. म्हणून आम्ही जनतेला नम्रपणे आवाहन करू इच्छितो की आम्ही जनतेचे सेवक म्हणून मला वाटतं जनतेला आवाहन करतो की आम्हाला कोणातरी टीका टिप्पणी करण्यापेक्षा जनतेची सेवा करण्यामध्ये रस आहे, म्हणून आम्ही जनतेचे सेवक म्हणून जनतेसमोर जाऊ आणि त्याच मताने मला वाटतं आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जाणार आणि आशीर्वाद घेणार. मी जनतेला नम्रपणे आवाहन करतो की त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं नम्रपणे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.